खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शाहूवाडी पंचायत समितीत हर घर तिरंगा अंतर्गत अभियान कार्यक्रमाचा प्रारंभ. पंचायत समिती शाहूवाडी येथे भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव दिनानिमित्त शाहूवाडी पंचायत समिती गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते ध्वजारोहण व हर घर तिरंगा अंतर्गत अभियान कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला.
स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून शाहूवाडी पंचायत समिती समोरील पटांगणातून प्रभात फेरीस प्रारंभ झाला. मलकापूर ते शाहूवाडी पोलीस स्टेशन पासून पंचायत समितीपर्यंत मोटरगाडी व मोटरसायकलवर राष्ट्रीय ध्वज लावून प्रभात फेरी काढण्यात आली. सदर प्रभात फेरीचं उद्घाटन शाहूवाडी पंचायत समिती गटविकास अधिकारी मंगेश कुचेकर, पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून कार्यक्रमात आनंदा सुतार, विस्तार अधिकारी शिक्षण डॉक्टर एच निरंकारी, तालुका आरोग्य अधिकारी स्नेहल माने, एकात्मिक बालविकास अधिकारी रोहन महाजन, उपअभियंता पराग कानडे, विस्तार अधिकारी सांख्यिकी सचिन कांबळे, अधीक्षक मनीषा कुर्डे, अधीक्षक DS Kamble, शाखा अभियंता दादासाहेब कदम, पांडुरंग शेट्टे, सुधाकर कांबळे, उत्तम मगदुम, सुरेखा शिरहट्टी, युवराज गुरव, वर्षाराणी कुरणे, धीरज कांबळे, अधिकारी कर्मचारी, ग्रामसेवक, राजर्षी शाहू हायस्कूल येथील विद्यार्थी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विस्तार शिक्षण अधिकारी आनंदा सुतार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.